नमस्कार, मी अमोल जाधव. JANLOK VARTA यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आज pune police आयुक्त त्याचबरोबर अंमली पदार्थ गुन्हे शाखा स्पेशल क्राईम ब्रांचच्या माध्यमातून या विद्यालयामध्ये व्यसनमुक्तीचा जनजागृती कार्यक्रम घेतला पाहिजे, ही संकल्पना आपल्या मनामध्ये कशी आली, काय वाटते तुम्हाला याबद्दल, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम सर आपलं JANLOK VARTA यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच आपले घुले साहेब, घोरपडे साहेब यांना मी विनंती केली. ॲक्च्युली काय होतं आहे सर की जेव्हा जेव्हा विद्यार्थ्यांचं कन्व्हर्टेशन होत असतं, म्हणजे शाळेतून महाविद्यालयामध्ये, तेव्हा होत असताना घरचे जे आईवडील असतात त्यांच्यापासून ते थोडेसे दूर जात असतात आणि नवीन मित्र आणि मैत्रिणी त्यांना भेटत असतात. मग त्याच्यामध्ये शक्यतो आमच्या महाविद्यालयामध्ये आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतोच, परंतु आमच्या जसे आईवडील गुरु आहेत तसे आम्ही त्यांचे गुरु असतो. परंतु गुरुपेक्षा देखील एक वेगळं एक अस्तित्व असायला पाहिजे. ज्यांना आता पोलीस म्हटलं की शक्यतो गुन्हेगारी किंवा जे आरोपी असतात यांच्या यांना पकडण्यासाठी किंवा त्यांच्याकडनं हे करण्यासाठीच यांचा वापर केला जातो असं होतं. तर असं नसून देखील पोलीस म्हणजे एक मित्र आहेत आणि जर व्यसनमुक्ती झाली तर खऱ्या अर्थाने माझ्या मते असं मत माझं मत आहे की गुन्हेगारी संपणार आहे. कारण की व्यसना म्हणजे गुन्हेगारीचा पहिला पाय पाया म्हणजेच व्यसन आहे.
म्हणजे गुन्हेगारी मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी व्यसनमुक्त महाराष्ट्र झालं पाहिजे ह्या संकल्पनेने आपण आपला आजचा कार्यक्रम जो आहे तो घेतल्या घेण्यात आलेला आहे का?
अगदी बरोबर सर. कारण काय होतं की जसं जसं आता आपण पुण्याचा जर विचार केला तर बऱ्याचशा न्यूज म्हणजे एक दिवस आड करून जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. वेगवेगळी गुन्हेगारी जे व्यसनापासून गुन्हेगारी सुरू होते याच्या बातम्या आपण रोज पाहतच आहोत. त्याच्यामुळे एक अवेअरनेस म्हणून आमच्या महाविद्यालयाच्या वतीने आमचे सचिव साहेब आहेत त्यांच्या वतीने आम्ही एक या ठिकाणी हा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला आणि सी पी साहेबांनी किंवा आपले घुले साहेब आहेत किंवा घोरपडे साहेब आहेत त्यांनी लगेचच तत्पर त्याला होकार देऊन आमच्याकडे आमच्या विद्यार्थ्यांची जनजागृती केली आणि कशी अगदी सहज आणि सोप्या भाषेत. खरं खरं गणित सांगायचं म्हणजे असं होतं सर की जो अवेअरनेस आहे तो विद्यार्थ्यापर्यंत सरळ, सोपा आणि साध्या भाषेत जायला पाहिजे आणि तो देण्याचं काम सरांनी केलेलं आहे. त्याच्याबद्दल परत एकदा आम्ही सर्व तुमच्या टीमचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. त्याचबरोबर आपल्यासोबत या ठिकाणी ताईसुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. आज या ठिकाणी व्यसनमुक्ती संदर्भात घेण्यात आलेल्या उपक्रमाबद्दल काय तुम्हाला वाटतं, काय सांगा?
अ, खरं तर आमच्या प्राचार्य सरांचं अ, कौतुक आहे की त्यांनी अशा उपक्रमांना आमच्या कॉलेजमध्ये अ, संधी दिलेली आहे आणि सध्या अ, ह्या सगळ्या वातावरणामध्ये मुलामुलींसाठी ह्या गोष्टीची जनजागृती होणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि ह्याच्यावर कधीकधी असं वाटतं एक सोल्युशन म्हणून हे व्हावं इथून पुढे कधीतरी, की पूर्वी जे रिस्ट्रिक्शन्स होते मुलींना घा घराबाहेर अ, उशिरा पडण्याबाबत किंवा उशिरा येण्याबाबत घरी, ते ह्या सगळ्या गोष्टी जर पुन्हा फॉलो झाल्या तर कदाचित ह्याचाही परिणाम अ, चांगला होऊ शकतो की रिस्ट्रिक्शन्स आता करणं पुन्हा वेळ आलेली आहे असं मला नक्कीच वाटतं.
पाहिलं तर या विद्यालयाचे प्राचार्य या राहुल सरांनी अतिशय चांगल्या प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. ते म्हणतात की आज आमच्या या विद्यालयामध्ये व्यसनमुक्ती जनजागृती अभियान ही संकल्पना घेऊन या ठिकाणी जो काही कार्यक्रम घेतला आहे त्या कार्यक्रम घेण्यापाठीमागचा एकच हेतू आहे की संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये वाढत्या गुन्हेगारीला आळा जर घालायचा असेल तर प्रत्येक स्कूल, कॉलेज, शाळा, महाविद्यालयामध्ये व्यसनमुक्ती जनजागृतीचं अभियान ही संकल्पना ज्या पद्धतीने पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी घेतलेली आहे त्यांच्या शाळा, कॉलेज, महाविद्यालयामध्ये झाला पाहिजे आणि अशी देखील माहिती आपल्याला या ठिकाणी या शाळेचे प्राचार्य राहुल सरांनी दिलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्यासोबत अंमली पथक गुन्हे शाखा विरोधी पी एस I Ghule साहेबसुद्धा आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहे. काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
पहा, जगामध्ये आणि भारतामध्ये दोन गोष्टीची फार मोठी समस्या आहे. एक आहे दहशतवाद आणि दुसरा आहे ड्रग्ज. त्या ड्रग्ज संदर्भामध्ये आपण पुण्याचे पोलीस आयुक्त आदरणीय आमचे अमितेश कुमार सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पुणे शहरामध्ये शाळा, कॉलेज, महाविद्यालयामध्ये जनजग जागृती अभियान राबवत आहोत. याच्यातून जे अंमली पदार्थ आहेत त्याचे दुष्परिणाम विद्यार्थ्यांना आम्ही समजून सांगितले की ड्रग्ज घेतल्यामुळं काय होतं आणि ड्रग्ज घेऊ नये ह्या संदर्भात त्यांनी एक वेगळं मार्गदर्शनचं का घेतलेलं आहे. अभिनव कॉलेजचे माझे मित्र प्राचार्य आदरणीय राहुल बळवंत सर यांच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम कार्यक्रम घेतलेला आहे. व्यसनापासून होणारे तोटे आणि दुष्परिणाम ह्या संदर्भात माहिती होऊन बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद प्रतिसाद दिलेला आहे. त्यानंतर प्राचार्यांनी या स प्राचार्यांनी एक वेगळी भूमिका घेतलेली आहे की आपणही सर्वांनी सहभागी होऊन पुणे शहरात जनजागृती करूया असं त्यांनी एक संप संकल्प केला आहे. यातून शंभर टक्के व्यसनमुक्त आणि गुन्हेगारमुक्त भारत होईल ह्याची मी अपेक्षा बाळगतो.
मगाशी या ठिकाणी आपण लेक्चर देत असताना एका विद्यार्थ्यांनी एक प्रश्न केला, ते म्हणजे की सहा राज्यांमध्ये घरपोच दारू करण्याची संकल्पना जी राज्य शासनाने घेतलेली आहे, तशी जर का राज्य शासनाने संकल्पना घरपोच करण्यासाठी घेत असेल तर या गोष्टीला नक्की गुन्हेगारी वाढवण्यासाठी वाटचाल असणार आहे का गुन्हेगारी कमी करण्यासाठी असणार आहे, याबद्दल काय?
हे पाहत असं जर पाहिलं तर हा राज्य शासना शासनाचा चुकीचा संदेश आहे. ह्याला लोकांचा विरोध तर होणार आहेच, परंतु फक्त केवळ आणि केवळ कर भर कर भरण्यासाठी किंवा लोकांना काहीतरी दिशाभूल करण्यासाठी हा उपक्रम त्यांनी तो फक्त सांगितलेला आहे. आजही तो म्हणजे समाजामध्ये किंवा शासनाने त्याला मान्यता दिलेली नाही आहे आणि जर तसं झालं तर माझ्या मते गुन्हेगारी वाढेल आणि तसं होऊ नये त्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया.
काय सांगाल याबद्दल?
असं आहे की जो राज्य शासनाचा निर्णय आहे किंवा सहा राज्यांनी जे काही गोष्टी ठरवलेल्या आहेत, तर याच्यामध्ये जनतेचा तर विरोध होणारच आहे. त्याचबरोबर ही संकल्पना फक्त दाखवण्यासाठी होईल आणि त्याची मान्यता तर मिळणार नाहीच आहे आणि ते शक्य पण होणार नाही आहे.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आजच्या या उपक्रमाच्या माध्यमातून बऱ्याच काही गोष्टी आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळतात, पाहावयास मिळतात की सहा राज्याने जो काही संकल्पना घेतलेली आहे की घरपोच दारू याचा विरोध शंभर टक्के विरोध जे आहे ते नागरिकांकडून असणाऱ्या उपक्रमाबद्दल.
आज पुणे शहर पोलीस आयुक्तालय व अभिनव कला महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने हा जो अभियान राबवण्यात आलेला आहे, अतिशय उपयुक्त असं विद्यार्थ्यांसाठी हे अभियान आहे. कारण की विद्यार्थ्यांना कुठल्या कुठल्या माध्यमातून अंमली पदार्थ कशा पद्धतीचे असतात आणि ते कशा पद्धतीने आपण त्याच्यापासून प्रवृत्त झालो पाहिजेत, ही माहिती या ठिकाणी आज घुले साहेब आणि घोरपडे साहेब यांनी अतिशय उपयुक्तरित्या विद्यार्थ्यांना आमची माहिती दिलेली आहे. आम्हाला विश्वास आहे की आमचे विद्यार्थी याच्यामधून दक्ष राहून या सर्व व्यसनमुक्तीपासून परावृत्त होतील आणि एक सशक्त भारत, सशक्त महाराष्ट्र आणि सशक्त व्यक्तीमधून व्यक्ती म्हणून समाजामध्ये ते आपल्या अभिमानाने आणि ताटमानाने जगतील.
नक्कीच देशाला जर घडवायचं असेल, समाजाला जर घडवा, नेमकं काय शिकायला मिळाले व्यसनमुक्ती जनजागृतीबद्दल काय सांगणार,
की आपल्याला कसं प्रत्येक व्यसनपासून लांब राहायला पाहिजे. कोणी काही बोललं तर त्यांच्याकडून ऐकून नाही घ्यायचं, जबरदस्तीने काही ऐकून नाही घ्यायचं कुणाचं काही, आणि व्यसनचं हे लावूनच नाही घ्यायची सवय.
काय सांगशील?
कसं प्रोटेक्शन घ्यायचं असतं, तर कशाबद्दल न राहायचं नाही, दूर राहायचं. आणि अजून अक जे नॉलेज नव्हतं ते सगळं नॉलेज भेटलं आम्हाला सगळं चांगल्यापैकी ते.
या विद्यालयामध्ये आज व्यसनमुक्ती जनजागृतीचा हा उपक्रम घेण्यात आला, का घेण्यात आला असणार हा आजचा उपक्रम आणि आजच्या उपक्रमाच्या माध्यमातून नेमकं काय शिकायला मिळते, काय सांग?
आत्ताच्या जसं आजूबाजूला ज्या गोष्टी, जसे प्रसंग घडत आहेत, हे असे उपक्रम सध्या खूप गरजेचे आहेत आणि खूप चांगली योजना राबवत आहेत सगळीकडे. यामुळे प्रभाव नक्कीच पडेल असं मला तरी वाटतं.
वाढत्या गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी आज पुणे पोलीस आयुक्तालय व स्पे अंमली पदार्थ गुन्हे शाखा स्पेशल क्राईम ब्रांचच्या माध्यमातून या अभिनव विद्यालयामध्ये व्यसनमुक्ती जनजागृतीचा कार्यक्रम जो आहे तो घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये उपस्थित विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रतिक्रिया ज्या आहेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत आणखीन काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. काय वाटते आजच्या या व्यसनमुक्ती जनजागृती कार्यक्रमात?
नाही म्हणजे ख खरं तर म्हणजे त्यांनी पर्यंत जे जेवढे जेवढे इन्सिडेंट्स होतात ते म्हणजे आत्तापर्यंत, तर ते खरंच व्यसनामुळेच होतात. ते व्यसनामुळेच मु मुले वेगळ्या मार्गाला लागतात किंवा म्हणजे इतर काही वाईट काम करतात. म्हणजे तर सुधारण्यासाठी आपण खरंच वय व्यसन हे खूप टाळलं पाहिजे. आणि खरंच म्हणजे व्यसन टा टाळलं तरच आपल्या म्हणजे जी विद्यार्थ्यांची जी प प्रामाणिकता आहे, प्रगती आहे, ती चांगली होईल.
आजच्या व्यसनमुक्तीबद्दल काय वाटते, काय सांगा?
मला वाटतं आहे की व्यसनमुक्ती ही जसं सरांनी सांगितलं की कमी झाले पाहिजेत. पुण्यामध्ये कमी होते, अजून ठिकाणी पण कमी झाले पाहिजेत.
आपण पाहत आहात JANLOK VARTA. बातमी पहा विश्वासानं.